स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये नागरिकांनी पहलगामच्या निषेधार्थ शहरातल्या प्रत्येक चौकात पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावर टाकून निषेध व्यक्त केला. यावेळी नागरिकांनी वाहनं पाकिस्तानच्या झेंड्यावरून ये जा करत निषेध व्यक्त केला. भारत देशावर वाकड्या नजरेनं कायम पाकिस्तान बघत असतो. देशाच्या काश्मीर खोऱ्यात भारतातले नागरिक फिरण्यासाठी जात असतात. गेल्या काही दिवसांपूर्वी आतंकवाद्यांनी तिथं फिरायला गेलेल्या पर्यटकांवर गोळीबार करून 27 पर्यटकांचा बळी घेतला होता. तेव्हापासून भारतामध्ये पाकिस्तान आणि दहशतवाद्यांविरोधात संतापाची लाट उसळली होती. भारतानं याचा निश्चितच बदला घ्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. इचलकरंजी शहरात प्रत्येक चौका चौकामध्ये मध्यरात्रीच्या सुमाराला काही व्यक्तींनी पाकिस्तानचे झेंडे रस्त्यावर टाकून निषेध व्यक्त केला, तर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनी पाकिस्तानच्या झेंड्यावरून गाड्या घेऊन जाऊन निषेध व्यक्त केला. पाकिस्तानचा झेंडा पाहिल्यावर काही भारतीय नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि पाकिस्तानचा तीव्र निषेध केला. हे झेंडे प्रत्येक चौका चौकामध्ये टाकून अनोख्या पद्धतीनं आंदोलन केल्यामुळं या घटनेची दिवसभर शहरामध्ये चर्चा सुरू होती. शहरातल्या राजवाडा चौक, महात्मा गांधी पुतळा चौक, जनता बँक चौक, छत्रपती शाहू महाराज पुतळा चौक, डेक्कन चौक, ASC college चौक, कबनूर चौक अशा वेगवेगळ्या चौकांमध्ये पाकिस्तानचे झेंडे रस्त्यावर टाकून निषेध व्यक्त करण्यात आला. काही नागरिकांनी पाकिस्तानच्या झेंड्यावर उभं राहून भारत माता की जयच्या घोषणा दिल्या आणि पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचा बदला घ्या अशी मागणी भारतीयांनी केली आहे.